Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ Digras येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. चारचाकी वाहनातून गोवंश मांसची वाहतूक करणाऱ्यावर कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेने केली कारवाई. काल दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक महागाव पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गुप्त माहितीवरून मौजी पेडी येथील इसम शेख अखिल शेख मिरांजी हा त्याच्या चारचाकी वाहनातून गोवंश मांसची वाहतूक करीत असल्याचे कळताच स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसदने पेडी पोखरी रोडवर सापळा रचून वाहन क्रमांक एम एच झिरो पाच ए जे पासष्ट एकवीस थांबवून चेक केले असता त्यामध्ये गोवंश मांस आढळले. स्थानिक गुन्हे शाखेने एक लाख सव्वीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून शेख अखिल शेख मिरांजी, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार पेडी, तालुका महागाव याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात सदरची कारवाई पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव इत्यादींनी कारवाई पार पाडली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.